नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज मी माझ्या एका लेखाचे वाचन आपणापुढे करणार आहे. लेखाचा विषय आहे श्री चौरंगीनाथ मंदिर निसर्गरम्य परिसर. सांगली जिल्ह्यातील कडेगाव शहरापासून दक्षिणेला सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर वसलेल्या सोनसळ येथील चौरंगीनाथ मंदिर परिसरात वनमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पुढाकाराने साडेपाच कोटी रुपये खर्चून निसर्ग पर्यटन केंद्र विकसित करण्यात आले आहे. त्यामुळे निसर्गाचे वरदान लाभूनही गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेल्या या परिसराचे रूप आता पालटले आहे. येथे निसर्ग माहिती केंद्रही उभारण्यात आले असून या माहिती केंद्रामध्ये विविध वन्य प्राणी, पक्षी यांचे फोटो, पर्यावरण, औषधी वनस्पती, फोटो, पुस्तके तसेच वन्य प्राण्यांची शिल्पे अभ्यासासाठी ठेवण्यात आली आहेत. त्यामुळे हे केंद्र राज्यातील वन्य प्राणी, पक्षीमित्र व वन अभ्यासकासाठी एक अभ्यास केंद्र म्हणून नावारूपाला येत आहे. सोनसळ गावच्या पश्चिमेला असणाऱ्या डोंगराला निसर्गाचा वरदहस्त लाभला आहे. येथे चौरंगीनाथ देवस्थान असून हा मंदिर परिसर पर्यटन स्थळ म्हणून विकसित व्हावा अशी येथील नागरिकांची गेल्या अनेक वर्षापासूनची इच्छा होती. त्याप्रमाणे येथे निसर्ग पर्यटन केंद्र विकसित करण्यासाठी सन दोन हजार आठमध्ये प्रस्ताव सादर केला गेला. त्याप्रमाणे शासनाकडून निधी मंजूर करण्यात आला. आत्तापर्यंत चौरंगीनाथ मंदिराच्या विकासासाठी व विविध सुविधा उपलब्ध करण्यासाठी साडेपाच कोटी रुपये निधी खर्च करण्यात आला आहे. तसेच येथे पायाभूत सुविधा निर्माण करण्याबरोबर विविध वन्य प्राणी, पक्षी याची लोकांना ओळख व्हावी यासाठी त्यांचे फोटो व शिल्पे ठेवण्यात आली आहेत.
प्राण्यांची संगोपन करण्याबरोबरच पर्यावरणातील त्यांचे महत्त्व काय आहे, ते मानवाचे कसे मित्र आहेत याबाबत लोकांचे माहिती केंद्राच्या माध्यमातून प्रबोधन केले जाणार आहे. तसेच अभयारण्यातील विविध औषधी वनस्पतींची ओळख व कोणत्या वनस्पती कोणत्या रोगावर गुणकारी आहेत याबाबत विविध तक्त्याच्या माध्यमातून सचित्र माहिती देण्यात आली आहे. वन्य प्राणी, पक्षी, वनस्पती, औषधी वनस्पतींची माहिती असलेल्या पुस्तकांचे सुसज्ज असे ग्रंथालय देखील या केंद्रात साकारले आहे. यामध्ये अनेक नामवंत लेखक व तज्ज्ञांच्या पुस्तकांचा समावेश आहे. येथे येणाऱ्या वनाभ्यासकांना जगभरातील अभयारण्ये, प्राणीमात्रांची, पक्ष्यांची स्लाईड शो व व्हिडिओ क्लिपिंगच्या माध्यमातून माहिती देण्यात येणार आहे. येथे येऊन निसर्गाच्या सान्निध्यात राहणाऱ्या वन अभ्यासकासाठी तंबू निवासाची सोय करण्यात आली आहे. निसर्ग माहिती केंद्रात येऊन निसर्ग पर्यावरणाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी व अभ्यासकांना राहण्यासाठी युवाघरे बांधण्यात आली आहेत. त्यामुळे हे निसर्ग माहिती केंद्र राज्यातील वन्य प्राणी, पक्षीमित्र व वन अभ्यासकासाठी एक पर्वणी ठरणार आहे. येथे अद्याप काही असुविधा आहेत. स्वच्छतेच्या बाबतीत लक्ष देण्याची गरज आहे. येथे असणारे अधिकारी यांनी याकडे प्राधान्याने लक्ष दिले तर पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढू शकते. एक सुंदर असे ठिकाण पाहण्यासाठी आपण या ठिकाणाला जरूर भेट द्यावी. घाटाघाटातून जाणारा वळणाकृती रस्ता, रस्त्याच्या दुतर्फा असणारी झाडी असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे. उंचावर आहे, त्यामुळे बसण्यासाठी येथे बाकांची व्यवस्था केली आहे. तेथे बसून आपण आपल्याला पाहिजे तशी फोटोग्राफी करू शकतो. मला वाटते आपण सर्वांनी अवश्य या ठिकाणाला भेट द्यावी व निसर्गाचा मनमुराद आनंद लुटावा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हो, आणि कमेंट पण द्यायला विसरू नका. तुमच्या कमेंट हे माझं प्रोत्साहन असणार आहे. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद.